काल देशाच्या संसदेमध्ये विरोधी पक्ष नेता राहुल गांधीजींनी हिंदू समाज वर जे काही टीका केली अपमान केला राहुल गांधीजी कदाचित विसरले असतील की ज्या देशामध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं त्या देशामध्ये नव्वद टक्के हिंदू राहतात हिंदू राष्ट्र म्हणून आमच्या ह्या देशाची ओळख आहे आणि या देशाचा देशा हिंदू हा आतापर्यंत शांत आहे म्हणूनच राहुल गांधी ज्यांना खुश करण्यासाठी प्रयत्न करतात किंवा काल जे करण्याचा प्रयत्न करत होते ते या देशामध्ये दे सुखाने राहू शकतात ज्या दिवशी खरंच या देशातला हिंदू अशांत होईल हिंसक होईल ते जेव्हा ज्या लोकांना काल राहुल गांधी खुश करायला प्रयत्न करत होते त्यांना बिर्याणी आणि शिरखोरम्यामधला फरक पण कळणार नाही ना। म्हणून आमच्या देशामध्ये दे हिंदूंचा असा अपमान सहन होणार नाही आणि परत केला तर हिंदू समाज पण आपला तिसरा डोळा उघडेल हे यांनी लक्षात ठेवाव राहुल गांधी कल जो राहुल गांधी ने संसद में जो कोई वक्तव्य किया है शायद राहुल गांधी जी ये भूल गए कि हमारे भारत देश में नहीं नहीं। नब्बे परसेंट ये हिंदू रहते हैं हमारी देश की पहचान ये हिंदू राष्ट्र है आज हमारे देश का हिंदू शांत है इसलिए राहुल गांधी इस तरीके का वक्तव्य कर सकते हैं जिस दिन हमारे हिंदू समाज ने अशांत होने का शुरू किया अहिंसा के मार्ग में जाना शुरू करे करा किया तब जिसको वो खुश करने की कोशिश कर रहे हैं राहुल गांधी उनको बिरयानी और शीर खोरमा में का भी फर्क समझेगा नहीं इसलिए जितना जितने देर हिंदू समाज शांत है उतना ये लोग सब लोग सोच के इस तरीके का वक्तव्य करें वरना जिस दिन हिंदू समाज ने अपना तीसरी आंख खोली तभी राहुल गांधी जिनको खुश करने की कोशिश कर रहे हैं वो हमारे देश में एक टक्का भी बचेंगे नहीं उतनी हिम्मत उन्हें उन्होंने मोहम्मद प्रॉपर्ट का भी फोटो दिखाने की करनी चाहिए थी गुरु नानक जी का फोटो दिखाया हमारे शिव भगवान का फोटो दिखाया फिर मोहम्मद प्रॉपर्टी का फोटो क्यों दिखाने की हिम्मत नहीं की हिम्मत दिखाना चाहिए था है यहाँ पे राहुल गांधी ने ऐसा कुछ नहीं कहा विपक्ष जो यहाँ आके जो जो बात कर रहे हैं वो उन्होंने या ये याद रखना चाहिए कि वो खुद भी एक हिंदू ही है हम कांग्रेस बीजेपी शिवसेना ये सब बाद में है सांसद विधायक सब बाद में है पहले हम हिंदू है ये जिस दिन ये भूलेंगे नहीं तब दिन उसी दिन उनको समझ में आएगा की राहुल गांधी ने हिंदू समाज का किस तरीके से अपमान किया है बघा मुळामध्ये जे राहुल गांधीच्या वक्तव्य ज्यांना चुकीचं वाटत नाही त्यांनी हे विचार करायला पाहिजे की ते आमदार खासदार काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादीच्या अगोदर ते एक हिंदु हिंदु का का तो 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 ते हिंदू आहेत हिंदूंचा जो काय अपमान काल राहुल गांधींनी केलेला आहे त्या त्वत वक्तव्य अगर त्यांनी पाकिस्तानमध्ये केलं असतं तर त्यांची जीप काढून हातात देऊन टाकली असती म्हणून हिंदू समाज ज्यापर्यंत शांत आहे तोपर्यंत त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत नाहीतर तर ज्यांना हे खुश करायला प्रयत्न करतायत ना राहुल गांधीच्या खांद्यावर बंदूक ठेवून ते एक टक्का पण आमच्या देशामध्ये राहणार नाहीत अहो ते स्वप्न राहुल गांधींनी बघू नये मुळामध्ये ठीक आहे यावेळी ते रायबिरीमध्ये निवडून आले पण दोन हजार चोवीसला बघू ते कुठल्या भागामध्ये कुठले खासदार राहत आहेत मला माझ्या त्यांच्या त्यांना शुभेच्छाच आहेत पण अशाच शुभेच्छा मिलिंद नार्वेकरांना आदित्य ठाकरे यांनी वरुण सरदेसाई देणार का हा प्रश्न जरा त्यांना कधीतरी विचारा कारण का मी ऐकलं मिलिंद नार्वेकरचा निर्णय झाल्यानंतर मातोश्रीमध्ये काल संध्याकाळी महाभारत झालेला आहे त्याबद्दल जरा त्या दोघांना धरा आणि थोडं त्यांना सातवण करा आ? आता कमजोर काय कुठली कडी धरतील हे त्यांनाच आहे पण थोडा ही प्रतिक्रिया कुठेतरी आदित्य आणि वरुणला विचार ते सांगतील खरी प्रतिक्रिया मिलिंद नार्वेकरांची का सत्य बाहेर येईल ना उद्धव ठाकरेचं वस्त्रहरण थोडं पाच टक्के धर्मवीर एक मध्ये झालं धर्मनेर दोन मध्ये उरलं सुरलं पण कपडे काढण्याचं काम होईल आणि मग पानं लावायला लागतील सगळीकडे हा ते आता त्या पिक्चर रिलीज बघितल्यानंतर सांगतो ना अगोदरपासून पिक्चरमध्ये कमाई कशाला वाढू हा धर्मवीर किंवा शिवसेनेच्या जडणघडणमध्ये चा खरा विलन हा उद्धव ठाकरे आहे दुसरा कोण नाही उद्धव ठाकरेला मायनस केलं असतं तर आज शिवसेना एक संघ असती आणि ताकदीचा पक्ष म्हणून एक शिवसेना असती म्हणून उद्धव ठाकरे था, हा शिवसेनेच्या पूर्ण स्टोरी मधला विलन आहे संजय राऊत पण दलालच आहे ना असे दलाल भांडूपच्या मार्केटमध्ये खूप भेटतात तो आता हल्ली सिल्वरोगची दलाली कमी आणि दहा जनपदची चाटुगिरी थोडी जास्त वाढवली आहे म्हणून जीवेला हार राहिलेलं नाहीये आज सकाळी सा राहुल गांधीलाचं कौतुक होत होतं मला संशय येत होता की राहुल गांधींनी आतापर्यंत लग्न का नाही केलं